नमस्कार आज कुकुडवाड जिल्हा परिषद गटातील सर्व प्रमुख कार्यकर्त्यांचा संवाद बैठक आणि स्नेहभोजनाचा कार्यक्रम इथं होता यानिमित्तानं कुकुडवाड गटातील आलेल्या सर्व माझ्या जीवाभावाच्या सहकाऱ्यांचं माझ्या सगळ्या वडीलधारी मंडळींचं सगळ्या माझ्या तरुण बांधवांचं मी हृदयापासून इथं स्वागत करतो उपस्थित असलेल्या आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांचंही मी इथं मनापासून स्वागत करतो आपण सगळ्यांनी जर बघितलं तर इथं फक्त कुकुडवाड गटातील एवढ्या मोठ्या संख्येनं माझे सगळे जीवाभावचे सहकारी बांधव सगळी वडीलधारी मंडळी मोठ्या संख्येने इथं दिसत आहेत आणि हे ही जी माझी संपत्ती आहे ही गेल्या तीस वर्षामध्ये अनिल देसाईने या भागामध्ये जे प्रामाणिकपणे आणि अत्यंत सचोटीनं अत्यंत निष्ठेनं या लोकांचं काम केलं त्याच्यामुळं हा सगळा महासागर मला इथं दिसतोय मला अत्यंत या सगळ्या लोकांच्याबद्दल एक आत्मीयता आणि जिवाळ असताना मला इतकंच सांगायचं आहे आज कुकुडवाड गटातली ही जी सगळी माणसं दिसत आहेत तुम्ही जर पाच मिनटं माझ्या शेजारी थांबला तर तुम्ही बघाल यातल्या जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के लोकांना मी नावानं हात मारेन आणि मलाही पूर्ण खात्री आहे ही माणसं माझ्या एवढंच प्रेम करतात आजसुद्धा आलेली ही मंडळी काही भोजनाच्या निमित्तानं किंवा याच्यासाठी आली नाही तर देसाई कुटुंबावरती आणि आनी अनिल देसाईंच्यावरती प्रेम असल्यामुळे सगळी आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे येणाऱ्या काही दिवसामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन होते साधारण गेल्या वीस वर्षापासून आपण सगळे बघत आहे हा कुकुडवाड गट हा आमचा देसाई कुटुंबाचा बालेकिल्ला राहिला आहे आणि मला पूर्ण खात्री महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित अजितदादा पवार यांनी एक विश्वास टाकून मला पुन्हा एकदा गट तसंच मान तालुक्यामध्ये सांगितलं की आपल्याला अनिल देसाई राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची बांधणी करायची आहे आणि याच्या माध्यमातून येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती आपल्याला सामोरं जायचं आहे मी आपल्या सगळ्या बांधवांना निमित्ताने एवढंच सांगेन कुकडवाड गटाबद्दल तर मला अजिबात शंकाच वाटत नाही पण या मान तालुक्यामध्ये सर्वसामान्य माणसांचं गेल्या पंचवीस तीस वर्षांमध्ये जे काही काम केलं या कामाच्या जोरावरती येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शनमध्ये नामदार अजितदारांच्या नेतृत्वाखाली आम्ही चिन्हाच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांच्या माध्यमातून एक वेगळा विक्रम आणि एक वेगळा परिवर्तन केल्याशिवाय भागा के पर या भागामध्ये राहणार नाही एवढंच या निमित्तानं सांगायचं आहे जिल्हा परिषदेच्या संदर्भामध्ये बऱ्याच काही चर्चा होतात बरंच काय ऐकायला आहे या सगळ्याचं जर उत्तर तुम्हाला शोधायचं असेल तर फक्त या कुकुटवाड गटातल्या लोकांच्या चेहऱ्याकडे बघा त्याचं उत्तर तुम्हाला दिसेल तुमची स्वतःची रणनीती काय असणार आहे कुकुडवाड गटात अनिल देसाईला कधी रणनीती आखावीच लागली नाही या गटाची रणनीती तुम्हाला समोर दिसते ही माणसं हे माझ्या रणनीतीचे आहे रणनीती काय आखायचे आहे आज बघताय इलेक्शन अजून सामोरं जायला वेळ आहे अजून पण मी बघतो माझ्या गटेवाडीपासून तर मी गोंदावली गटात एकदा उभा होतो आणि तिथं त्यावेळी गटेवाडी होती त्यावेळेस पण या गावातले सत्तर सत्तर टक्के सत्त लोक माझ्यावर होते आज कुठलंही गाव या गटातलं मला अडचणीचं वाटत नाही हे सगळा गट माझा आहे आणि ह्या गटाचा मी आहे या लोकांना माहिती आहे या गटातल्या लोकांना अनिल देसाई जिवंत असला तर या, या गटातला प्रत्येक माणूस जिवंत असणार आहे तुमचा फायनल उमेदवार कोण असणार कशाचा ह्या जिल्हा परिषद को जिल्हा परिषद गट पुढे कोण येते अजून मला माहित नाही बरेच लोक काही काही सांगतायत बघूया पुढे कोण येते अजून मी काही ठरवलं नाही फायनल उमेदवाराचं पण जसं पुढे उमेदवार असेल तसं आमच्या या गटातला उमेदवार असेल पुढे कोण येते बघूया ना कोण उभं राहते अजून तर मला काही तसं दिसलेलं नाही पुढं कोण आहे गोरे कुटुंबातील एखादा सदस्य इथं उभं राहू शकतो अशी चर्चा आहे नाही मला काही माहीत नाही कारण कोण राहतं आहे याच्यापेक्षा कोणीही राहू द्या आणि सगळे म्हणून उभा राहू द्या अनिल देसाईची तयारी पूर्ण झाली तर मला कोण उभं राहतंय कोणत्या कुटुंबातला कोणाच्या कुटुंबातला माहीत नाही देसाई कुटुंबातला इथं कोणतर असेल आणि तो, तो जिंकण्यासाठी असेल कोण उभा राहते याची मला काही कर्तव्य तुम्हीसुद्धा जिंकण्यासाठी लढताय गोरे कुटुंब देखील तुम्हाला पाडण्यासाठी प्रयत्नशील आहे गेले वीस वर्ष लोक मला पाडायची भाषा करत आहेत आता करत नाहीत त्यामुळे काय मला त्याची काही काळजी वाटत नाही मी गोंधळ तो भावतो त्यावेळी पाडतो ना। नाही गाडतो म्हणत ते त्यामुळे हे तुम्हाला माहिती आहे त्यामुळे मी बाहेर जाऊन मी त्यावेळी गट काढला होता आता तर माझा घरचा गट पंचवीस वर्षांनी ओपन झाला आहे आणि आमच्या लोकांनी मला जर पाडायचं ठरवलं बाहेरच्या कोणी मला पाडायचं ठरवून मी पडत नसतोय ज्या दिवशी कुकडवाट गटातली जनता ठरवेल त्यावेळी तेच फक्त मला पाडू शकतात त्यातलं कोण म्हणते का बघा तुम्ही जरा फिरून कॅनिल देसायला पाडायचं ते म्हणले तर मी पडू शकतो असं बाहेरचं कोण म्हणते मी पडू शकत ठीक आहे धन्यवाद धन्यवाद